सांगितलं त्यांना, ते ऐकले नाही. ते माझी अशी गलचांडी धरली आणि कानामागं असा एकदम निकारून हाणलं मला.
घोडेगावात किरकोळ वादातून मारहाण, गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ. चाळीसगाव चाळीसगाव तालुक्यातील घोडेगाव येथे रस्त्यावरून ट्रॅक्टर घेऊन जाण्यावरून झालेल्या किरकोळ वादातून एका ट्रॅक्टर चालकाला आणि त्याच्या कुटुंबियांना सहा ते सात जणांनी रॉड व काठीने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे.
निकारून हाणलं तर मला झाम यायला लागलं, डोकं पिंगायला लागलं, मग झाम यायला लागलं. तरी मी सहन करता घरी गेलो. घरी गेलो, विचार करता करता घरी गेलो. तर मा मी घरी जाताना एक विचार केला, हा मग आपला वडील राहिला असता, मारला असतं तर काहीच नाही.
या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ होत असल्याची तक्रार पीडित कुटुंबाने केली आहे.
तर त्याने आई तिथं आमची भांडणं झाली.
मिळालेल्या माहितीनुसार घोडेगाव येथील एक ट्रॅक्टर चालक आपला ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावरून जात असताना रस्त्यात एक खाट आडवी टाकलेली होती.
मग ते घरी आले. ते घरी ते घरी आले तर माझी आई आणि भाऊ,
ट्रॅक्टर चालकाने खाट बाजूला घेण्यास सांगितले असता खाट टाकलेल्या व्यक्तीने तुझ्या बापाचा रस्ता आहे का असे बोलून ट्रॅक्टर चालकाला शिवीगाळ केली आणि मारहाण करण्यास सुरुवात केली.
आई आई होती, आईला आईला भरपूर मारलं. आईला आईला भरपूर मारलं तर आईला एवढं मारलं आहे की ते फार सांग दवा हॉस्पिटल घेत नाही त्याला.
या घटनेनंतर खाट टाकलेल्या व्यक्तीने आपल्यासोबत सहा ते सात जणांना घेऊन ट्रॅक्टर चालकाच्या घरी धडक दिली.
दोन हॉस्पिटलमध्ये गेलं ते घेत नाही.
यावेळी त्यांनी ट्रॅक्टर चालकाला आणि त्याच्या घरातील सदस्यांना रॉड आणि काठीने बेदम मारहाण केली.
आणि भावाला एवढं मारलं आहे की भावाला चालता येत नाही. आणि आणि एका भा आणि एका भावाची हात हात मोडलेला आहे.
या मारहाणीत ट्रॅक्टर चालक आणि त्याचे काही कुटुंबीय जबर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पीडित कुटुंबाने या प्रकरणी पोलिसांत तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला असता गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
या भावाची हात मोडलेले आहे, तर त्याचा आता जस्ट ऑपरेशन केलं आहे.
या घटनेमुळे घोडेगावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे.
ऑपरेशन करून आणलं आहे आता. पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केला आहे. पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल गुन्हा दा गुन्हा दाखल करायला गेलो तिकडं आमच्या गावातले ते.
पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
मी श्यामोंकार चव्हाण, मी घोडेगावात राहतो. मा माझा माझा ट्रॅक्टर होता, मी वावरात होतो. वावरातून नऊ वाजता मी घरी आलो. मला मला दुसऱ्याची फनाटी होती, तर मी ट्रॅक्टर सोडायला गे फनाटी सोडायला गेलो. तर मी तिकून येताना की मी बा लोकांची वा खाट होती, ते खाट रस्त्यावर पडलेली होती. तर ती रस्त्यावर पडली होती. मी त्यांना सांगितलं की भा मा एवढी खाट साईडला करा, मला जायचं आहे. तर त्यांनी मला सांगितलं की तुमच्या बापाची रस्ता आहे का, तुमच्या बापाची रस्ता आहे का असं सांगितलं मला. मग मी त्यांना सांगितलं की वा मला जायचं आहे, तो तुम्ही थोडा साईडला करून घ्या, कारण की तिथं कोणी झोपलं पण नव्हतं. आणि एक विषय की सरकारी रस्ता होती, कॉन्क्रीट रस्ता होती, कॉन्क्रीट रस्ता होती. तर मी सांगितलं त्यांना, ते ऐकले नाही. ते माझी अशी गलचांडी धरली आणि कानामागं असा एकदम निकारून हाणलं मला. निकारून हाणलं तर मला झाम यायला लागलं, डोकं पिंगायला लागलं, मग झाम यायला लागली. तरी मी सहन करता घरी गेलो. घरी गेलो, विचार करता करता घरी गेलो. तर मा मी घरी जाताना एक विचार केला, भा मग आपला वडील राहिला असतं, मारला असतं तर काहीच नाही. तर त्याने आई तिथं आमची भांडणं झाली.
धंदोचा पत्रा पत्रा धंदो चव्हाण जिथे गाव मोठे.
मग ते घरी आले. ते घरी ते घरी आले तर माझी आई आणि भाऊ, आई आई होती, आईला आईला भरपूर मारलं. आईला
आकी सोनी आकी मी
आईला भरपूर मारलं. तर आईला एवढं मारलं आहे की ते फार सांग दवा हॉस्पिटल घेत नाही त्याला. दोन हॉस्पिटलमध्ये गेले, ते घेत नाही. आणि भावाला एवढं मारलं आहे की भावाला चालता येत नाही.
हात.
आणि आणि एका भा आणि एका भावाची हात मोडलेला आहे.
या भावाची हात मोडेल आहे, तर त्याचं आता जस्ट ऑपरेशन केलं आहे, ऑपरेशन करून आणलं आहे आता. तर तर त्यांच्या आमच्या गावातला माजी सरपंच आहे,
सभापती
माजी सभापती आहे, तर त्यांनी त्याला सपोर्ट करते. विजय जानसिंग म्हणून आहे, जाधव परिवाराचे, त्यांचे नातलग आहे, म्हणजे त्यांच्या घरामध्ये त्यांची मुलगी दिलेली आहे, त्यांच्यामुळं त्यांच्यामुळे त्यांची आई आहे.
म्हणजे त्यांची आई
तर त्यांनी त्या त्यातला त्यांना सपोर्ट करते. तर वा हम राजकीय सपोर्ट करते, तर आम्हाला कोण सपोर्ट करणार नाही, गरीब आहे आम्ही.
राजकीय सपोर्ट करताय त्यांना.
तर आम आईला दोन हॉस्पिटलमध्ये कोणी घेतलं नाही, आम्हाला काही रिपोर्ट दे देवरो देवरो हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही आहे.
देवरे हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही.
आईला घेऊन गेले ते दोन वेळेस घेऊन.